राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त गाडगेबाबा चौक येथे विनम्र अभिवादन करताना आमदार बालाजी कल्याणकर, श्री लक्ष्मण कोंडावार, प्रदेशाध्यक्ष, आबा शिवसेना कर्म महासंघ, महाराष्ट्र राज्य, श्री सतीशचंद्र शिंदे, भारतीय पिछडा शोषित संघ जिल्हा अध्यक्ष, श्री गंगाधर मालवे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य परीट सेवा मंडळ, तसेच गजानन विभूते, बालाजी विभूते, मंगेश विभूते, शंकर इबिदार, जमनाजी इबितदार, बाबाराव इबितदार, दत्ता तेलंग, गंगाधर जाधव, संभाजी तेलंगे, देवीदास तेलंगे, साईनाथ तेलंगे, संतोष इबितवार, गंगाधर भंडारे, लक्ष्मण शिल्लेवार, तसेच प्रकाश गणेश लक्ष्मण शिल्लेवार मित्रपरिवार, छत्रपती चौक, कॅनल रोड, नांदेड. श्री संत गजसबाबा युवा मंडळ, गंगाधर शिवानंद जाधव, दत्ता तेलंगे अध्याय, दिलीप तेलंज, देवीदास तेलमवार, प्रकाश कुंटरकर, आनंद एबिडवार, संतोष इबुडवार, पप्पू हरणहल्ली, योगेश बामणीकर, शंकर रामतीर्थकर, गजानन विभूती, आनंद विभूती, आनंद एडिटवार, बाबाराव एडिटवार, साईनाथ तिरंगे. AMK News, Nanded.
मी महाराष्ट्र राज्य परिधोबी सेवा मंडळाचा प्रदेश उपाध्यक्ष गंगाधर मारुतराव मावले. आज राष्ट्रसंत गाडगेबाबा यांची 149वी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. त्यानिमित्तानं पाहिलं असता नांदेड शहरामध्ये सर्व महापुरुषाचे पुतळे अगदी योग्य मोक्याच्या ठिकाणी बसवण्यात आले आहेत आणि ज्या महामानवाने अतिशय निस्वार्थपणाने या समाजाची सेवा केली, या समाजाला शिक्षणाचे, विज्ञानाचे आणि धार्मिकतेचे तसेच निस्वार्थपणाचे धडे दिले, ते महामानव आमचे राष्ट्रसंत गाडगे बाबा यांचा पुतळा या नांदेड शहरामध्ये नाही, ही अतिशय खेदाची बाब आहे. आणि म्हणून माझी या जिल्ह्यातल्या तमाम मोठ्या राजकारण्यांना, नेत्यांना विनंती आहे की या राष्ट्रसंताची आपल्या नांदेड शहरामध्ये आपल्यातर्फे एक मोठ्या ठिकाणी, मोक्याच्या ठिकाणी जागा देऊन आमच्या राष्ट्रसंत गाडगे बाबांचा स्मारक या ठिकाणी व्हावं. जसं की महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज यांचं तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक झालं आहे, त्याप्रमाणेच आमच्या राष्ट्रसंत गाडगे बाबांचंसुद्धा या ठिकाणी स्मारक व्हावं अशी आमची या जिल्ह्याचे खासदार, या विभागाचे आमदार या सर्वांकडे मागणी आहे. सकाळी या ठिकाणी या विभागाचे लोकप्रिय आमदार माननीय बालाजीराव कल्याणकर साहेब येऊन गेले, त्यांच्याकडे सुद्धा आमच्या समाज बांधवांनी आग्रहाची मागणी ठेवलेली आहे. यानंतर मी सुद्धा या जिल्ह्याचे लोकप्रिय राज्यसभेचे खासदार माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब, राज्यसभेचे खासदार माननीय अजितजी गोपछडे साहेब आणि या विभागाचे आमदार माननीय बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्याकडं आमच्या निवेदनासह या राष्ट्रसंताच्या स्मारकासाठी मागणी करणार आहोत. तरी आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करू इच्छितो की त्यांनी आमच्या या भावनेचा एक सहानुभूतपूर्वक विचार करून राष्ट्रसंत गाडगे बाबाच्या स्मारकाचं लवकरात लवकर नियोजन करावं आणि नगरपालिकेत जागा देऊन आम्हाला सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
मी गंगाधर शिवानंद जाधव, राहणार सिरंजनी, पण स्थायिक इथंच आहे. आज श्री संत गाडगेबाबा जयंतीनिमित्त आम्ही इथं सगळेजण एकत्र ठरवले जमा झालेलो आहोत आणि हे कार्यक्रम पार पाडलेला आहे. या निमित्तानं आम्ही कल्याणकर साहेबालासुद्धा इथं बोलवलेलं होतं. त्यांच्याकडं आम्ही एक मागणी केली. मागणी याची केली की आम्हाला कुठंतरी स्थायिक जागा द्यावं त्यांनी आणि त्या जागेसाठी त्यांनी हो भरलेले आहेत आम्हाला. आता काय होईल पुढचं काय माहीत नाही आम्हाला. हां, पण त्यांनी आम्हाला हो भरून हा कार्यक्रमाची सुरुवात त्यांनी आम्हाला करून दिलेली आहे.
महाराष्ट्र परीट धोबी समाज सेवा मंडळ नांदेड यांच्या सर्व धोबी समाज बांधवाच्या वतीने गाडगेबाबाची जयंती we canal रोडला माझ्या सर्व धोबी समाज बांधवांनी उपस्थित केल्याबद्दल कार्यक्रम अन्नदानाचा वाटप केला. परंतु संत गाडगेबाबा यांची मूर्ती स्थापना केल्यावर श्री माननीय PSI मुंडेसाहेब यांनी पुतळा जप्त करून आम्ही 5-6 जणांवर कारवाई करून आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये 15 वर्षापासून पुतळा ठाण्यात आहे. याच्यावर अनेक आमच्यावर गुन्हे दाखल झाले, परंतु या माध्यमानं समाज बांधवाची कुठंतरी आम्हाला कमतरता पडली, कमी पडल्यामुळं हा पुतळा संत गाडगेबाबाचा शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये जप्त केला आहे. त्यावरील संदर्भामध्ये मी कलेक्टर साहेबाची भेट घेऊन, SP साहेबाची भेट घेऊन पुतळा देण्यास तयार आहे. सर्व धोबी समाज बांधवाला रेठावच्या पुढे पाण्या टाकीपाशी पुतळा बसण्याची जागा नियोजित केलेली आहे. महानगरपालिकेने परवानगी न दिल्याबद्दल ही पुतळा जप्त केलेला आहे. सुनील गोरटेकर, राजेश गवटेकर, प्रमोद भंडारे, सीताराम मोरे, आम्ही सर्व पदाधिकारी धोबी समाज बांधवाचे सहकार्य, माझे सहकारी बांधव, आमचे सर्व धोबी समाज बांधव, जिल्हा अध्यक्ष, कमिटी उप काय असतील ते असतील, परंतु गाडगेबाचा पुतळा रेठावच्या पुढं बसण्याची मी असं आश्वासन तुम्हाला दिलेलं आहे आणि तिथंच पुतळा बसण्याची तयारी आमची पूर्ण धोबी समाजाची. फक्त मला मदत करा. या मदतीच्या माध्यमामध्ये हम रहे ना रहे पुतळा तो वहाँ बिठाएंगे. संत गाडगे महाराज की.
माझं नाव दत्ता भगवानराव तेलंगे, राहणार ओमकारेश्वर नगर. आज आम्ही इथं 21 फेब्रुवारी हे 23 फेब्रुवारी कार्यक्रम ठेवलेला आहे आणि मान्यवराला सगळे मान्यवराला स्वागत मिगत केलेलं आहे. बालाजी कल्याणकर साहेब आलते, विठ्ठल पावडे साहेब आलते. आता खिचडी वाटप चालू आहे.